नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी श्री प्रभू वैद्यनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. हर हर महादेव, प्रभू वैजनाथ भगवान की जय असा जयघोष करीत सकाळी 10 पर्यंत हजारो भक्तांनी दर्शन घेतले. मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह हजारो भाविक यावेळी दाखल झाले होते.
देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले, अशी भावना छत्रपती संभाजीनगर येथील वैशाली वेदडा यांनी व्यक्त केली. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी पहाटे प्रभू वैद्यनाथाच्या चरणी विधिवत रुद्राभिषेक करून दर्शन घेतले. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सोमवार आल्यामुळे परळी येथील श्री प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी मंत्री धनंजय मुंडे यांनी दर्शन घेतले. गर्दीमुळे मंदिर परिसरात गजबज उडाली होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
वर्षाचं शेवट आणि नव्या वर्षाची सुरुवात 2 दिवस रामायण पाठ करून करते.